नमस्कार मंडळी, आज आपण दुपारच्या जेवणासाठी ढाबा स्टाईल रेसिपी बनवतोय. आपण सगळे ढाब्यावरती किंवा हॉटेलमध्ये जेवायला गेलो तर ही रेसिपी नक्कीच ऑर्डर करतो. तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाव चमचा मीठ, एक चमचा साखर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. आपण ज्या कपाने गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच कपाने पाव कप दही घेतलेलं आहे. दहीसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला फक्त दह्यामध्ये हे पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतरून थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला जसं चपातीला गोळा मळतो तसा गोळा तयार करून घ्यायचा आहे. ज्या कपाने मी गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच कपाने मला एक कप पाणी लागलेलं होतं. गोळा तयार करून झाल्यानंतर वरून अर्धी पळी तेल घालून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये ही जी आपली तयार कणिक आहे ती व्यवस्थित मळून घ्यायची आहे. या पद्धतीचा आपला गोळा बनून तयार आहे. एक पंधरा मिनिट आपण याला रेस्ट करण्यासाठी ठेवून देणार आहोत, म्हणजे आपलं जे पीठ आहे ते एकदम फ्लफी बनून तयार होईल. पंधरा मिनिटानंतर बघू शकता व्यवस्थित असं आपलं हे पीठ आहे जे ते मुरलेलं आहे आणि बघू शकता जी कणिक आहे ती एकदम कशी अशी जाळीदार आणि अशी फ्लफी झालेली आहे. पुन्हा थोडीशी कणिक आपल्याला अलगद हाताने मळून घ्यायची आहे. एक छोटा चपातीला जसा गोळा घेतो तेवढा किंवा त्याच्यापेक्षा लहान आकाराचा एक गोळा घ्यायचा आहे. पोळपाटावरती थोडीशी पिठी लावून हा गोळा तुम्ही लाटू शकता. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये लाटू शकता, म्हणजे गोल लाटू शकता किंवा अंडाकार लाटू शकता, जसं तुम्हाला हवं आहे तसं. मी इथे गोलच लाटून घेणार आहे. अगदी चारही बाजूने एकसारखी अशी आपल्याला ही रोटी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर याला एका साईडने पाणी लावून घ्यायचं आहे. ते बघू शकता या पद्धतीने हातानेच मी पाणी लावून घेतलेलं आहे, तुम्ही ब्रशने सुद्धा लावू शकता. तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यावरती जी साईड आपण पाणी लावून घेतलेलं होतं ती तव्यावरती टाकायची आहे, म्हणजे तव्याला चिकटून राहील. बघू शकता ती मस्त बबल्स आलेले आहेत. अगदी आपली ढाब्यावर मिळते तशी बबल्स आलेली thandoori roti बनते आहे. इथं एका साईडने एक पाच मिनटं शेकून घेतल्यानंतर त्यानंतर आपण तवा पलटी करून याला शेकून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियम टू लो करून तवा आपल्याला एका जागी न धरता चारही बाजूने फिरवून ही thandoori roti आपल्याला शेकून घ्यायची आहे. बघू शकता मस्तपैकी आपली एक पाच ते दहा मिनिटात ही रोटी बनवून तयार होते. दुसऱ्या बाजूने ही रोटी शेकून झाल्यानंतर याला आपण तूप लावून ग्रीस करून घेणार आहोत. तुम्ही बटरसुद्धा लावू शकता. मी इथे तूप लावलेलं आहे. मस्तपैकी आपली खरपूस अशी रोटी तयार आहे. याची जाडी बघू शकता, आपल्या चपातीच्या जाडी एवढीच आहे. जास्त काही जाड वगैरे मी इथे बनवलेली नाही आहे, तुम्ही बनवू शकता. ते बघू शकता खाली वगैरे अजिबात चिकटलेली नाही आहे आणि खालच्या बाजूने सुद्धा बघू शकता कशी खरपूस अशी आपली भाजल्या गेली आहे. एकदम परफेक्ट ढाबा स्टाईल आपली तंदुरी नान तयार आहे. याच पद्धतीने आपण इतर नानही तयार करून घेणार आहोत. दुपारच्या जेवणासाठी काहीतरी स्पेशल बनवायचं आहे, अचानक घरी पाहुणे आले आहेत, मग तुम्ही हा बेत नक्कीच करू शकता. पाहुणे एकदम खुश होणार हे मात्र नक्की. इथे बघू शकता दुसरी नान मी तव्यावरती टाकलेली आहे, किती मस्त फुगलेली आहे आणि बबल्ससुद्धा परफेक्ट आलेले आहेत. त्यानंतर एक पाच मिनटं एका बाजूने शेकून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण याला शेकून घेणार आहोत. नंतरून तूप बटर लावून याला सर्व करू शकता. तंदुरी नान तर बनवून झाली, पण यासोबत जी भाजी आहे ती सुद्धा ढाबा स्टाईलच असायला हवी ना, म्हणूनच मग आपण आज बनवतोय पनीर मसाला, तोही झटपट. इथे बघू शकता ज्या तव्यामध्ये नान करून घेतलेला होता त्याच तव्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे.
त्याच्यामध्ये पनीरचे हे काप घालून शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. चला तर मग पनीर शॅलो फ्राय होतोय तोपर्यंत आपल्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा नक्की करा. इथे मी दीडशे ग्रॅम पनीर वापरलेलं आहे. एक तीन ते चार मिनिटांमध्ये हे पनीर आलटून पलटून मस्तपैकी शॅलो फ्राय होतं. बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे. एकदम परफेक्ट असं हे पनीर आपलं शॅलो फ्राय झालेलं आहे. पनीर बाजूला ठेवून देऊयात आणि एका कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चार ते पाच मिरी, चार ते पाच लवंगा, अर्धा इंच दालचिनी तुकडा घालून घेतलेला आहे. कांदे बघू शकता या पद्धतीने पुढचा मागचा भाग काढून वरची सालसुद्धा काढून घेतलेली आहे आणि या पद्धतीने काट्याच्या चमच्याने याला होल मारून घ्यायचे आहेत. म्हणजे आपले जे कांदे आहेत ते आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातात पटकन. या पद्धतीने मी चार कांदे घेतलेले आहेत. त्यानंतरून तीन टोमॅटो घेतलेले आहेत. मध्यम आकाराचे तीन टोमॅटो आहेत. त्याचा पाठीमागचा बुडक्याकडचा भाग काढून घेतलेला आहे आणि टोमॅटो स्वच्छ धुवून हे आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. टोमॅटो, कांदा आणि हे खडे मसाले आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. त्यासोबत इथे मी पाच ते सहा बदाम घेतलेले आहेत, ते सुद्धा याच्यामध्ये टाकून झाकण ठेवून एक पाच मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे लवकर शिजतात. इथे बघू शकता या पद्धतीने तुम्ही चेक करू शकता कांदा आपला शिजला आहे की नाही. ते कांदा शिजायला फक्त वेळ लागू शकतो, टोमॅटो वगैरे लगेच शिजतात. कांदा आपला परफेक्ट शिजलेला आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड होऊन द्यायचा आहे. जे खडे मसाले घातलेले आहेत ते सुद्धा काढून घ्यायचे आहेत आणि पूर्ण आपल्याला हे जे वाटण आहे पनीरसाठी ते पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतरच मिक्सरला आपण पेस्ट करून घेणार आहोत. बघू शकता वाटण आपलं बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. त्यानंतर मिक्सरला पेस्ट करून घ्यायचं आहे. एकदम अशी स्मूथ प्युरी करून घेतलेली आहे. कलरसुद्धा बघू शकता किती मस्त आलेला आहे. टोमॅटो या पद्धतीने बॉईल करून घेतल्यामुळे कलर खूप छान येतो. प्युरी पहिल्यांदा आपल्याला तेल वगैरे मसाले काहीही न घालता एक तीन ते चार मिनटं त्यातलं पूर्ण मॉइश्चर निघून जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, पनीर मसाला एक चमचा, आलं लसूण पेस्ट आपण इथे एक चमचा वापरलेले आहे. सगळे मसाले एक अर्धा मिनटं आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये तीन पळी मी तेल घालून घेतलेलं आहे. आपल्या दररोजच्या किटलीमध्ये जी पळी असते त्याच पळीने तीन पळी तेल घातलेलं आहे. तेलामध्ये हे सगळे मसाले पुन्हा आपल्याला एक तीन ते चार मिनटं परतून घ्यायचे आहेत. आपण अगदी ढाब्यावरती बनवतात तशीच याची ग्रेव्ही बनवलेली आहे आणि त्याच पद्धतीने ही भाजीसुद्धा बनवतोय. बघू शकता एक तीन ते चार मिनटं परतून घेतलं आहे. मसाल्याला व्यवस्थित आपला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. गरम पाणी नाही ॲड केलं तर या पद्धतीने मसाला त्याच कढईमध्ये बाजूला काढून मग एका साईडला पाणी घालून नंतरून मसाला याच्यामध्ये मिक्स करू शकता किंवा जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर गरम पाणी घालू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनटानंतर याच्यामध्ये आपण शालो फ्राय केलेले जे पनीर होते ते पनीर घालून घ्यायचं आहे. मस्तपैकी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एक पाच ते सहा मिनटं आपल्याला हा पनीर मसाला व्यवस्थित मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता अगदी ढाब्यावरती मिळते तसाच पनीर मसाला झालेला आहे. एकदम परफेक्ट ग्रेव्ही आणि पनीरसुद्धा अगदी परफेक्ट. या पद्धतीने जर का तुम्ही पनीर मसाला आणि thandoori roti घरी बनवली तर ढाब्यावरचं खाणं विसरून जाल.
हे केलंय. ही खाली करायची रूम.
बघू शकता किती मस्तपैकी आपला हा सिंपल आणि अगदी ढाबा स्टाईल ब्रेड बनवून तयार आहे.
काय झालं हा?
याच्यासोबत तुम्ही जिरा राईस, दाल तडका काहीही सर्व करू शकता. पाहुणे मंडळी एकदम खुश होऊनच जाणार. बघू शकता परफेक्ट कलर आलेला आहे, टेक्स्चरसुद्धा आणि thandoori roti आपली अजूनही तशीच्या तशीच आहे.
मस्तपैकी तुम्ही एन्जॉय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा. thandoori roti बघू शकता, एका बाजूने खरपूस झालेल्या आहे, किती मऊ झालेल्या आहे. एका हातामध्ये तुम्ही सहज गुंडाळू शकता अशी.
चला तर मग पुन्हा.
पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन स्वादिष्ट आणि टेस्टी रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि Riyas Recipe Marathiला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.